Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संत तुकाराम महाराज मूळ गाथेचे लेखनकर्ते श्री संत संताजी महाराज जगनाडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक नऊ जानेवारी रोजी निफाड येथील तेली समाज बांधवांनी एकत्र येऊन ज्येष्ठ समाज यांच्या मार्गदर्शनाखाली नव्या पिढीला मार्गदर्शन केले.
यांच्या दोघांचे या ठिकाणी निफाड शहर तेली समाजाच्या वतीने सहर्ष स्वागत.
मानवाच्या कल्याणाला परम मानावे, योग्य मार्गाने पैसा कमवावा आणि तसंच त्याचा विनियोग करावा, कोणाचाही तिरस्कार करू नये, सर्वांप्रती दयाभाव असावा असे साधे सोपे संदेश त्यांनी आपल्या अभंगातून.
यावेळी श्री संत संताजी महाराज जगनाडे यांच्या जीवनगाथाविषयी माहिती देण्यात आली. तसेच यावेळी तेली समाजाचे नवनिर्वाचित बँकेचे निवडून आलेले संचालक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी समाजाचे अध्यक्ष सुधीर कर्डिले, विशाल वाकचौरे, योगेश कर्डिले, निखिल व्यवहारे, श्याम चौधरी, अविनाश बागडे, अक्षय व्यवहारे, मयूर व्यवहारे, परवीन सोनवणे यांसह समाजाचे वरिष्ठ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, Daksh News, निफाड.